पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
ड्रग फ्री पुणे हे पुणा शहर पोलीस दलांचे प्रायोरिटीचे इश्यू आहे अशा मी पूर्वी नमूद केले होते. आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये आमचे युनिट वन क्राईम ब्रांचचे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांना गोपनीय माहिती मिळाली की काही आरोपी ड्रगचे कन्साइनमेंट घेऊन जात आहे. असे माहिती मिळाल्यानंतर त्या प-, युनिट वनची पथक इमिजिएटली एक ऑपरेशन केली आणि दोन आरोपी यांना त्यांनी ताब्यात घेतली. या दोन आरोपीकडे गाडीमध्ये जात असताना त्यांच्याकडे अंदाजन पाचशे ग्रामची एम डी त्यांच्याकडे सापडली. त्या पथकाने इमिजिएटली अधिक विचारपूस केल्यानंतर एक आणखी आरोपी ज्यांच्याकडून ते कन्साइनमेंट मिळाला होता त्या आरोपी यां-, यांना इमिजिएटली ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे आणखी पाचशे ग्राम एम डी सापडले. त्या दुसरा आरोपी जे सापडला त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांचे एका गोडाऊनमध्ये आणखी माल असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांचे ते, ते गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि अंदाजन साडेसातशे ग्राम आणखी एम डी ताब्यात घेण्यात आली. एकूण अंदाजन तीन आरोपी सध्या ताब्यात आहे. अंदाजन साडेतीन कोटीचे वरचे हे एम डी, अ, सध्या, अ, रिकवर करण्यात आलेली आहे. या प्रकरणात इतर आरोपी अपवर्ड लिंकेज आणि डाऊनवर्ड लिंकेज या निमित्ताने दहा विशेष पथके तयार करण्यात आलेली आहे आणि राज्याचे आणि, अ, इतर ठिकाणा, ठिकाणाला पण टीम्स रवाना करण्यात आलेली आहे. यामध्ये काही आरोपी जे काही, अ, फॉरेन नॅशनल्स असतील यांचे पण समावेश असण्याची शक्यता नकारता येत नाही. अत्यंत युद्ध पातळीवर ही पथक, अ, वेगवेगळे क्राईम ब्रांचचे पथक, अ, यामध्ये काम करत आहे. युनिट वनचे हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांनी विशेष यामध्ये त्यांची माहिती होती आणि युनिट वनचे इतर अधिकारी पी आय शबीर सय्यद यांचे, अ, अ, नेतृत्वामध्ये यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे. त्यांना, अ, पोलीस दलांकडून शुभेच्छा आणि त्यांना सध्या एक लाख रुपये जे आमचे अधिकार आहेत त्या अधिकाराचे पूर्ण वापर करून त्यांना रिवॉर्ड घोषित करण्यात येत आहे.
ड्रग फ्री पुणे हे कॅम्पेन आणखी अ, जोरात आणि यशस्वीरित्याने राबवण्याकरिता जनताची सहकार्याची अपेक्षा आहे. त्यानिमित्ताने एक डेडिकेटेड व्हॉट्सॲप नंबर, ज्याचे नंबर आपल्याला कळवण्यात येतील, तरी पण आम्ही सांगतो, eight nine seven five nine five three one double zero. Repeat, eight nine seven five nine five three one double zero हे डेडिकेटेड व्हॉट्सॲप नंबर ड्रगबद्दलची इन्फॉर्मेशनसाठी अ, अ, तयार करण्यात आलेली आहे. लोकांना, जनताला आवाहन राहील की ड्रग्सचे कन्झम्पशन किंवा पेडलिंग विषयी कोणताही माहिती त्यांच्याकडे असतील, या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज किंवा कॉल करून आपण द्यावी. आपली जर इच्छा असतील तर आपले नाव पण गुप्त ठेवण्यात येईल. हे ड्रग फ्री पुणा हे कॅम्पेन यशस्वीरित्याने राबवण्याकरिता जरी आम्ही आणि आमचे पोलीस दल पूर्णपणे कटिबद्ध आणि वचनबद्ध असतील, जनताचे जर परिणामकारक आणि प्रोॲक्टिव्ह सहकार्य मिळाला तर नक्कीच आम्हाला यामध्ये जा आणखी यश अ, मिळेल. ही इश्यू ड्रग्सचे विषयीचे अ, होता. आता सेकंड एक विषय.